नवीन वर्षाच्या पार्श्वभूमीवर आमदार रवी राणा व खासदार नवनीत राणा यांनी आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आढावा बैठक घेतली. प्रलंबित PR card, घरकुल आवास योजना, नुकसान भरपाईचे पंचनामे व मदत, कृषी विविध योजना आदी संदर्भात बैठकीत चर्चा करून निर्णय घेण्यात आले. बैठकीला जिल्हाधिकारी सौरभ कटियार, जिल्हा परिषद CEO Avishant Panda, महापालिका आयुक्त देविदास पवार आदी उपस्थित होते. बैठकीमध्ये विविध विभागाच्या योजनेचा आढावा घेण्यात आला. सरकारच्या विविध योजना असताना लाभार्थ्यांना लाभ मिळत नाही, त्यांना शासकीय कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागतात, असे आमदार रवी राणा यांनी सांगितले.
नवीन वर्षाच्या शुभपर्वावर संपूर्ण AMRAVATI जिल्ह्याचा आढावा, ज्यामध्ये जिल्हाधिकारी, जिल्हा परिषद CEO, महानगरपालिकेचे आयुक्त आणि विविध विभागाच्या सगळ्या योजना या संदर्भात खासदार नवनीत राणा यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आपण आढावा घेतला आणि जिल्ह्याच्या यंत्रणा नवीन वर्षामध्ये ॲक्टिव्ह झाल्या पाहिजे. राज्योत्सव अभियानच्या माध्यमातून, जिल्हा अधिकाऱ्याच्या माध्यमातून ज्या ज्या योजना प्रलंबित आहे, लाभार्थ्यांना लाभ मिळत नाही, लाभार्थी शासकीय कार्यालयामध्ये चकरा मारून थकून जातात, त्यांना त्यांचा लाभ कसा मिळेल, तो घरकुलचा लाभ असू द्या, संजय गांधीचा लाभ आहे, आता OBCच्या माध्यमातून जवळपास 13,000 OBCंना जिल्ह्यामध्ये घरकुलचा लाभ मिळणार. पंतप्रधान आवास योजना या संदर्भात सुद्धा AMRAVATI शहरामध्ये, ग्रामीणमध्ये जास्तीत जास्त लोकांना लाभ मिळाला पाहिजे. PR कार्डच्या संदर्भामध्ये सिंधी समाजाचा विषय असू द्या की स्लम भागामध्ये जवळपास 58,000 PR कार्डचे प्रस्ताव येऊन पडलेले आहे, पण ते भूमिविलेखच्या माध्यमातून, महानगरपालिकेच्या माध्यमातून त्याचा लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्या सगळ्यांना, गोरगरिबांना ग्रामीणमध्ये, शहरामध्ये प्रत्येक व्यक्तीला PR card मिळाला पाहिजे. PR card जर मिळाल त्यांना हक्काचं त्यांचं घर मिळेल, जर PR card जर मिळालं नाही त्यांचं घरसुद्धा मिळणार नाही. या उद्देशानं संपूर्ण PR card संदर्भात 6,000पेक्षा जास्त PR card हे 12 तारखेच्या अंदर वाटण्याचा निर्णय या ठिकाणी झाला आणि युद्ध पातळीवर मॅरेथॉनसारखी एक बैठक कलेक्टरच्या अध्यक्षतामध्ये प्रत्येक 15 दिवसामध्ये PR कार्डची आपण लावू आणि त्याच्यामध्ये जवळपास 2 ते 3 लाख PR card हे आपल्याला येणाऱ्या 3 ते 4 महिन्यामध्ये संपूर्ण ग्रामीणमध्ये, शहरामध्ये नागरिकांपर्यंत पोहोचवायचे आहे, लोकांना त्याचा लाभ द्यायचा आहे. या संदर्भात PR कार्डची जम्बो बैठक हे शासकीय अधिकाऱ्यांच्या समोर झाली. कृषीच्या माध्यमातून कृषीच्या योजना ज्या आहेत त्या गावागावामध्ये पोहोचल्या पाहिजे.
शेतकऱ्यांचे नुकसान भरपाईचे पैसे अनेक तालुक्यामध्ये राज्य सरकारने दिले, पण ते तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात पोचले नाही, शेतकऱ्यांना पोचले नाही. या संदर्भात सुद्धा जिल्हाधिकाऱ्याच्या उपस्थितीत खासदार नवनीत राणांनी त्यांना डायरेक्शन दिलेलं आहे की ताबडतोब त्याच्यामध्ये पंचनामे झाले पाहिजे नुकसान भरपाईचे. ज्यांचे पंचनामे झाले त्यांना नुकसान भरपाई त्यांच्या खात्यात जमा झाली पाहिजे. या संदर्भात सुद्धा खासदारांच्या उपस्थितीत बैठक झालेली आहे. राजस्व अभियान येणाऱ्या 12 तारखेला आपण स्वामी विवेकानंदांची जयंती आहे, मा जिजाऊची जयंती आहे, या उपलक्ष्यामध्ये राजस्व अभियान हे आपण अमरावतीमध्ये घेत आहे आणि शासन आपल्या दारीच्या माध्यमातून डायरेक्ट लोकांना त्याच ठिकाणी लाभ मिळाला पाहिजे. लाभार्थ्यांचे अनेक लाभ त्या ठिकाणी वाटप करू आपण, लाभाबद्दल त्यांना माहिती देऊ. या संदर्भात आज नवीन वर्षामध्ये जम्बो बैठक झाली आणि या बैठकीच्या माध्यमातून संपूर्ण प्रशासन जागृत होऊन लोकांची सेवा केली पाहिजे, लोकांच्या सेवेसाठी तत्पर राहिलं पाहिजे, या उद्देशानं जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेऊन संपूर्ण प्रशासनाला ॲक्टिव्ह केले.
AS news महाराष्ट्राकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.